चंद्रपूर महापालिकेने अमृत दोन व भूमिगत गटार योजनेच्या नावाखाली संपूर्ण चंद्रपूर शहरातील मुख्य रस्ते खोदले. त्यामुळे चंद्रपूर शहरातील मुख्य रस्त्यांसोबत वार्डा वार्डातील रस्त्यांची दैनावस्था आहे. रस्त्यात खड्डे नाही तर खड्ड्यात रस्ते अशी अवस्था चंद्रपूर शहराची झाली आहे. प्रशासन हवे तेव्हा प्रमुख रस्ते खोदतो. या अरुंद रस्त्यांमुळे अपघात वाढले असून मुख्य रस्त्यांवर वाहनाच्या रांगा लागत आहेत. पाईपलाईन टाकून रस्त्यांवर माती व गिट्टी टाकल्याने रस्त्यांवर खड्डे व धूळ जमा झाल्याने नागरिक व व्यापारी त्रस्त झाले आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम संथ गतीने सुरू असल्यामुळे नागरिकांना विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. अमृत मिशन अंतर्गत मंजूर झालेल्या सांडपाणी पाईपलाईन पाणीपुरवठा योजनेसाठी मागील दोन महिन्यांपासून शहरातील रस्ते खोदण्यात आले आहे. त्यात सांडपाणी पाणीपुरवठा योजनेची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. त्यानंतर रस्त्यावर माती टाकून खड्डे बुजविण्यात आल्याने धुळीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून शहरात पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. दोन्ही बाजूने रस्ते खोदले आहे. त्यामुळे दुचाकी, चारचाकी वाहन चालवताना नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या दोन मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. जटपुरा गेट येथे नेहमीच वाहतूक होत असते. दिवसेंदिवस दुचाकी, चारचाकी वाहनांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मात्र रस्ते अरुंदच आहेत. रस्ता दुरुस्तीचे काम संथगतीने सुरू असल्याने नागरिक तथा वाहनचालकांना विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. लोकांचा जाण्याचा मार्ग, त्यांना होणारी अडचण, वाहतुकीची कोंडी याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रशासक, महापालिका प्रशासन सपशेल दुर्लक्ष करीत आहे. सध्या जटपुरा गेट ते प्रियदर्शनी चौक या रस्त्याचे काम सुरू आहे. यामुळे वाहनांच्या रांगाच रांगा लागत आहे. याचा त्रास कामावर जाणाऱ्या व ये जा करणाऱ्या नागरिकांना करावा लागत आहे. रस्त्यांवर बारीक गिट्टी टाकल्यामुळे नागरिक घसरून पडत आहेत. Jatpura gate, Sapna talkies Chowk, Kasturba road, state bank, Jain talkies चौक या ठिकाणी धुळीचे प्रदूषण निर्माण होत आहे. या खोदकामामुळे नागरिकांना नाहक त्रास, अडचणींचा सामना करावा लागत असून श्वसनाचे आजार, मान व मणक्यांचे आजार मोठ्या प्रमाणात वाढले आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिक आता मनपाच्या कारभारावर संताप व्यक्त करू लागले आहेत. रस्त्यांचे काम पूर्ण करून वाहतूक कोंडी दूर करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.